नमस्कार मित्रांनो, कृषीधन यूट्यूब चॅनलमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कांद्याचे बाजारभाव. कोल्हापूर आवक आहे 1363 क्विंटल, कमीत कमी दर आहे 1500, जास्तीत जास्त दर आहे पण 5000, सर्वसाधारण दर आहे 3300. अकोला आवक आहे 665 क्विंटल, कमीत कमी दर आहे 1000, जास्तीत जास्त दर आहे 3600, सर्वसाधारण दर आहे 3000. मुंबई आवक आहे 7084 क्विंटल, कमीत कमी दर 3500, जास्तीत जास्त दर 4800, सर्वसाधारण दर 3650. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.